लाडकी बहीण विरोधात काँग्रेसचा कार्यकर्ता कोर्टात. योजना बंद पाडण्यासाठी विरोधकांचा प्रयत्न, काँग्रेसचा महिला विरोधी चेहरा उघड. लाडकी बहीण योजना झाल्यापासूनच विरोधकांनी त्याला लक्ष्य केलंय. काँग्रेसने तर योजनेविरोधात न्यायालयात धाव घेतली. राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेला कोर्टात आव्हान दिल्यानं राज्याचं राजकारण चांगलंच तापलंय. लाडकी बहीण योजनेविरोधात काँग्रेस आता दुसऱ्यांदा कोर्टात गेलेली आहे. काँग्रेसच्या सुनील केदारांचा कार्यकर्ता अनिल वडपल्लीवार हा लाडकी बहीण योजनेविरोधात हायकोर्टात गेला आहे. अशा योजनांमुळे राज्याचं आर्थिक आरोग्य खराब होत असून निवडणुकीचं पावित्र्य नष्ट होत आहे. या योजनेचा निर्णय मनमानी आणि असंवैधानिक असल्याचं घोषित करावं अशी मागणी काँग्रेसनं याचिकेतून केली आहे. या आधीसुद्धा नावेद मुल्ला यासारख्या एजंटाच्या मार्फत कोर्टात जाऊन योजना बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता. यावरून काँग्रेसचा महिला विरोधी चेहरा उघड झालाय. एकीकडे यांचे नाना पटोलेंसारखे नेते आम्ही सत्तेत आलो तर 1500 नाही तर 3000 रुपये देऊ अशा थापा मारतात, पण दुसरीकडे महिलांना पैसे मिळू नयेत यासाठी कोर्टात जातात. हे लोक महाराष्ट्रात सत्तेत आले तर इथे लाडकी बहीण योजना बंद पडल्याशिवाय राहणार नाही. महिला वर्गाकडून योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने विरोधकांकडून जाणून बुजून योजनेविरोधात मोहीम सुरू आहे. त्यामुळे वडपल्लीवार यांच्या माध्यमातून काँग्रेस आणि महाविकास आघाडी योजनेविरोधातला त्यांचा अजेंडा दाखवत आहेत. काँग्रेसींना बहिणींचं सुख पाहवत नाही, बहिणींना काही देण्याची यांची नियत नाही, हा काँग्रेसचा खरा चेहरा आता सगळ्यांसमोर आला आहे.